विजण्याआधी दिवा फडफडतो असं म्हणतात, पण तो दिवा विजण्याआधी फडफडत नाही, तो विजण्यापूर्वी विजू नये म्हणून त्याची एक प्रयत्न असतो की तो फडफडून स्वतःला वाचवायचा प्रयत्न करतो. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही आता पक्ष नेते संपण्याच्या वाटेवरती आहेत, ते संपण्यासाठी किंवा ते आता जे फडफड करत आहेत ते स्वतःला वाचवण्यासाठी करत आहेत. एकेकाळी बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, सोनिया गांधी समोर हिजडे झुकतात, हिजडे हे सोनिया गांधी समोर जाऊन झुकतात. पण आता चक्र फिरले, काळ बदलला, वेळ बदलली, सगळे नक्षत्र बदलून गेले आणि ते काळ वेळ बदलली आहे तेच त्या बाळासाहेब ठाकरेंच्याच मुलांची, म्हणजे उद्धव ठाकरेंची. आता उद्धव ठाकरे हे सोनिया गांधी समोर का गेलेत, कसे गेलेत आणि कोण जातात हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेला आणि लोकसभेला जी काही अवस्था यांची महाराष्ट्रामध्ये होऊन बसली आहे आणि आता महानगरपालिका आहे, यांचं जे अस्तित्व आहे याची लढाई आहे. जर हेही गेली तर मग ते केंद्रात पण नाहीत, ते राज्यात पण नाहीत आणि ते महानगरपालिकेत पण नाही, अशी यांच्यावरती अवस्था होऊ शकते. म्हणून ते सध्या लहान लहान पक्ष जे आहेत हे पक्षाला पूर्वी हे संपलेले पक्ष इथपर्यंत बोलून हिनवले, अशा सगळ्या लोकांना सोबत घेऊन आणि खास म्हणजे मराठी मतं आपल्याकडे राहावं आणि हिंदुत्व आपण अजून सोडलो नाही असा लोकांपर्यंत मॅसेज जावा म्हणून ते राज ठाकरेंना सोबत घेत आहेत. पण राज ठाकरेंना सोबत घेतला तर काँग्रेस हे शिवसेनेसोबत युती करेल का, इथं हा एक मोठा प्रश्न आहे. कारण काँग्रेस सोबत युती करून शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या गटानं हिंदुत्व खुंटीला टांगले असा समज बहुतांश लोकांमध्ये आहे आणि तो खराही आहे की उद्धव ठाकरेंची जी तळमळ आहे वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये ते या महाराष्ट्रानं पूर्ण बघितलेले आहे. बाळासाहेबांची भूमिका कशी राहायची किंवा यांची भूमिका कशी राहायची या सगळ्या गोष्टीचा फरक काय आहे तो फरकही लोकांना पाहिला आहे. परत तुम्हाला नव्यानं त्याविषयी टिप्पणी करावी अशी मला वाटत नाही. आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोघांच्या युतीला ऑफकोर्स काँग्रेस ते तयार नसणारच आहे. मग आता मुंबईचं गणित घेऊन उद्धव ठाकरे दिल्लीला सोनिया गांधी समोर झुकण्यासाठी गेलेत का, विचार करण्यासाठी गेलेत का, इथपर्यंत चर्चा ह्या चालू आहेत. जर राज ठाकरेंना सोबत घेतलं काँग्रेसनं शिवसेनेसोबत असताना युती अलायन्स केली तर मग जे काय परप्रांतीय मतं आहेत, अमराठी मतं आहेत, ते मतं यांना मिळतील का? राज ठाकरेची भूमिका हे हिंदुत्ववादी कट्टर, मग जे काही हिंदुत्ववादी लोक आहेत म्हणजे जे यांचे वोटर आहेत ते म्हणजे लिबरल वोटर आहेत, ते लिबरल वोटर पुरोगामित्वाचे वोटर, ते वोटर हे यांना वोटिंग करतील का? कारण मुंबईमध्ये भोंगे भोंगे उतरावाला कोण लावलं होतं, हनुमान चालीसा, भोंगे यावरून राज ठाकरे यांची भूमिका सर्व शांतप्रिय लोकांनी ही बघितलेली आहे. मग अशा वेळेस आपल्याला याचा फायदा होणार नाही आणि जे परप्रांतीय मतं आहेत, हिंदी भाषिक मतं आहेत, ते आपल्याला पडणार नाहीत, म्हणून काँग्रेस हे यांच्यासोबत याचा विचार खूप अवघड आहे. मग इथं होते काय, इथं असं होतं बघा, पूर्वीचे नेते मंडळी जे भाजपवाले ते सगळे मातोश्रीवरती येऊन मिटिंग्स करायचे, पण आता मातोश्रीला खुद्द दिल्लीला जावं लागतंय. त्यातच जे काय तुम्ही राजकारण समजून घेऊ शकता आणि तुम्ही त्यांचं राजकीय जे अस्तित्व आहे तुम्ही तेही समजून घेऊ शकता. आता हसत त्या गोष्टीचं येतंय की एक माणूस जोडायचा प्रयत्न हे उद्धव ठाकरे म्हणून करतात. तर काय माणसं म्हणजे माणसाला माणसं जोडून कसं तरी आपण आता खंबीरपणे ताईटपणे उभा राहू, पण या ठिकाणी यांनी एक माणूस जोडला की तिकडं 10 माणसं फुटतात आणि महायुती यांच्या 10 लोकांचा गेम करते. म्हणजे बेरजेची वजाबाकी ही आपोआप दररोजच होत चालले. ठाकरे एक पटीनं बेरीज करतात, तेच लोक 10 पटीनं वजा होत आहेत, अशी अवस्था यांची होऊन बसली आहे. <clears throat> आता यामधूनच पडत्या पटावर कुणी डाव लावत नाही, जो डाव पडणारच आहे त्याला कुणी रिस्क घेत नाही, अशी अवस्था यांची आली आहे. आता यांचेच काही सध्याचे काही लोक असतील, नेते असतील, हे मंडळी सुद्धा अस्वस्थ आहे. कमालीची यांच्यामध्ये अस्वस्थता, अस्थिरता आहे. काही गोष्टी दाखवत, काही गोष्टी दाखवत नाही. आता यामध्येच संजय राऊत असतील, प्रियंका चतुर्वेदी असतील किंवा राज्यसभेचे यांचे खासदार, विधान परिषदेचे यांचे लोक, यांची पुढल्या टर्मला निवडणूक ही लोक येतील गॅरंटी काहीच नाही. त्यांच्याकडे मनुष्यबळ कमी आहे आणि पुढल्या वेळेस बाकी सोडून द्या, पण उद्धव ठाकरे सुद्धा विधान परिषदेला जातील का, हा एक स्वतःच मोठा प्रश्न आहे आता. म्हणजे उद्धव ठाकरे हे आपोआप यातून सुद्धा बाहेर पडतील, म्हणजे इथपर्यंत या पक्षांची अवस्था होऊन बसली आहे. मग आता यामध्येच एक वारंवार नाव येतं ते म्हणजे प्रियंका चतुर्वेदींचं. प्रियंका चतुर्वेदी ही यांची एक अशी राज्यसभेचे खासदार आहे, ते हिंदी भाषिक आहे. यांची लढाई परप्रांतीय हाणामारी मुंबईमध्ये होते, हिंदी नाही आले की मारतात, ह्या गोष्टी होतात आणि हिंदी आली पाहिजे, मराठी आली पाहिजे असा असा आग्रह असतो. पण यांची एक संसद राज्यसभेची, त्याला मराठीच बोलता येत नाही, ते हिंदीमधनं बोलतेत. एक शिवसेना हा स्थानिक पक्ष आहे, शिवसेना हा महाराष्ट्रापुरता मर्यादित सध्या आहे. मग त्या पक्षांची जी कारकीर्द आहे, राजकारण आहे, राजकीय जी ताकद आहे ती महाराष्ट्रापुरती आहे. मग या महाराष्ट्रामध्ये राजकारण करण्यासाठी, या महाराष्ट्रामध्ये राजकीय ताकद वाढवण्यासाठी प्रियंकाताईंना मराठी येणं गरजेचं आहे. पण या मुळात हिंदी भाषिक आहे, यांच्यावरतीही अनेक प्रश्न विचारले गेले. मग आता एप्रिल 2026 मध्ये म्हणजे पुढच्या वर्षीच, हे अजून एक 10-12 महिन्यामध्ये प्रियंका ताईंचा जो काही कार्यकाल आहे राज्यसभेचा तो संपुष्टात येईल आणि परत त्या राज्यसभेवर जातील गॅरंटी काहीच नाही. तर यांच्या मालकाचीच गॅरंटी पुढली काही नाही, तर यांची गॅरंटी काय असणार आहे? मग आता यांच्या पुढे पर्याय काय? पर्याय यांचा पहिला मूळ पक्ष हा काँग्रेस होता. यांनी काँग्रेसची विचारसरणी सोडून 2022 मध्ये यांनी शिवसेना त्यांनी पक्ष स्वीकारला, त्यांना शिवसेनेनं खासदार केलं. <clears throat> मग आता एप्रिल नंतर त्यांचं जे राजकारण आहे, पॉलिटिक्स आहे, त्या ठिकाणी स्टॉप होऊ शकतो, कारण यांना परत जायला चान्सच नाही, सगळ्या वाटा बंद आहेत. मग आता पुढे पर्याय काय आहे? पर्याय आहे तो एक की परत युती बांधणं आणि शिवसेना वाढवणं. परत हे ज्या गोष्टी आहेत त्या यांच्याकडनं पॉसिबल नाहीत, कारण त्यांना भाषा येतच नाही मराठी आणि ते परप्रांतीय आहेत, त्यामुळं त्यांना ह्या गोष्टी जमणार नाहीत. मग जे पुढली गोष्ट आहे ती कोणती आहे की आपल्याला भाजप सोबत जाऊन आपलं भविष्य हे ब्राईट आहे, कारण भाजप हा मुळात <coughs> राष्ट्रीय पक्ष आहे, सध्या भारतामधील एक नंबरचा पक्ष आहे. यामध्ये जर आपण जाऊ तर आपलं जे करिअर आहे हे सेक्युअर आहे. आपल्याला कुठलं पदही मिळालं <coughs> तर तेवढंही खूप चांगलं आहे. आणि यांचं मुळात भाषिक हिंदी भाषिक असल्यामुळे उत्तर भारतामध्ये हे आपलं नवीन काम ह्या जोमानं सुरू करू शकतील, कारण काय त्यांच्याकडे स्कोप आहे. भाजपकडे प्रियंकासाठी भरपूर स्कोप आहे, पण सध्या त्यांना स्कोप पुढल्या वर्षी एप्रिल नंतर शिवसेनेमध्ये असेल गॅरंटी 0.000% आहे, म्हणजे नसल्याबरोबर आहे. <clears throat> म्हणूनच आता काय झालं होतं की 2 दिवसापूर्वी मोदींना भेटण्यासाठी तिकडं प्रियंकाताई गेल्या होत्या, जाऊन त्यांनी भेटल्या, दोघांची चर्चा झाली आणि त्यांनी तो फोटो ट्विट केला आणि त्यामध्ये सांगितलं, आता हे आताची गोष्ट नाही, या ऑपरेशन सिंदूरपासून पहलगामपासून <coughs> प्रियंकाताई ही मोदींची जबरा फॅन झाली आहे. तो मोदीचा डॅशिंगपणा जे असते, मोदींची बाहेर जे काही प्रतिमा असेल, एकूणच मोदींच्या देशप्रेमावरती मोदींच्या कामावरती या प्रियंकाताई ह्या फुल इम्प्रेस आहेत आणि वारंवार प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस आवश्यकता असेल त्यावेळेस त्या त्यांच्याकडनं उभाही असतात. कारण यांनाच एक संधी दिली होती डेलिगेशनची, त्यांना बाहेर पाठवले होतं डेलिगेशनमध्ये. एकूणच ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्यावेळेस जाऊन त्या मोदींना भेटून आल्या त्यावेळेसपासून एक लोकांमध्ये आणि मीडियामध्ये एक चर्चा आली, ती चर्चा होते की आता प्रियंकाताई ही एप्रिल पूर्वी ते भाजपवासी होतील, कारण त्यांना त्यांचं स्कोप कुठं आहे ते या ठिकाणी कळून आलंय. कारण देवाभाऊनं पाठीमागेच बोललं होतं की आम्हाला तिकडे स्कोप नाही पण तुम्हाला इकडे स्कोप आहे, आपण त्यावर चर्चा करू शकतो. पण त्या स्कोपची गोष्ट यांना समजली असावी मराठीमधील, आणि ते स्कोपची गोष्ट मराठीमध्ये समजून घेऊन ते त्या ठिकाणी मोदी साहेबांना भेटण्याकरता गेले असाव्यात. आणि <clears throat> येणाऱ्या काळामध्ये जर प्रियंकाताई जर इकडं आल्या त्यामध्ये तुम्हाला काय आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही, कारण हे होणारच आहे आज ना उद्या. आणि शेवटी शेवटी उबाठासोबत किती लोक राहतील हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे, कारण सर्वांना सत्तेमध्ये असावं वाटतं, सत्तेसोबत असावं वाटतं, आणि विरोधामध्ये राहून सुद्धा आपलं भविष्य काय नाही हे लोकांना कळतंय. त्यामुळे सोबत किती राहतील, सोबत किती टिकतील गॅरंटी नाही. का कोणीतरी बोललं होतं की फक्त त्या घरामध्ये 3 लोक टिकतील, ते म्हणजे खुद्द उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, मिलिंद नार्वेकर. बाकीच्या लोकांची काही गॅरंटी नाही असं लोक म्हणतात. असं आपलं येणारा काळच दाखवेल की नेमकं काय झालंय काय नाही. पण सध्या जी काही बातमी आहे, जी काही news चाललेले आहेत ते प्रियंका ताईचे आहेत. प्रियंका ताई भाजपवासी झाल्या तरी तुम्हाला आश्चर्य वाटू नये. तुमचं एकूणच या सगळ्या प्रकरणावरती मत काय आहे नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.